नमस्कार, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आज आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा आता आले टेरेसवरती. काय करतोय? पोरा येऊन बसली तिथे, चालला होता त्यांचा पेरूचा प्रोग्राम. त्यांनी पेरू कट करून मस्त त्यावरती तिखट मीठ मसाला टाकून मस्त खाल्लाय. पतंग उडवायला आली होती इथं वरती. आणि मी आता प्रोडक्शन तयार करणार आहे. काय झालं? प्रोडक्शन तयार करणार आहे. डाय हिटिंगला ठेवलेली आहे ही मशीन. चालू करायची आहे, द्रोणचं प्रोडक्शन तयार करायचं आहे आपल्याला. डाय हिटिंगला ठेवली कारण की मशीन चालू करण्यापूर्वी ना पहिलं आपल्याला डाय हीट करावी लागते, तर त्यामुळे मी ठेवलेली आहे डाय हीट करायला. म्हणजे गरम केली डाय की त्यानंतर शेप पण व्यवस्थित येतो आणि कटिंग होते व्यवस्थित. त्यामुळे ना पहिल्यांदा आपल्याला मशीन हिटिंग करावी लागते. तर अशी डाय खाली करायची ही, हे बघा डाय खाली करून ठेवली. इथं बटणं आहेत खाली, त्या दिसणार नाही तुम्हाला आता. इथं बटणं आहेत खाली, तर त्याचं जे याचं हिटिंगचं बटन असतं ना ते हंड्रेडवरती करून ठेवायचं. हे बघा जे हिटिंग इथं बटन आहेत, एक बटन ते खराब झालं, हे दुसरं बटन आहे, दोन बटन होते ह्याला. तर एका बटनावरती आता चालू आहे ते. तर ते हिटिंगचं बटन आहे ना, त्या बटनावरती हंड्रेडवरती करून ठेवायचं आणि डाय हे अशी खाली घेऊन ठेवायची. त्यानंतर ती एक दहा मिनटं तरी हीट होऊ द्यायची, म्हणजे व्यवस्थित हीट झाली की त्यानंतर प्रॉपर शेप येतो आणि छान कटिंगसुद्धा होते. आणि नंतर मग मी माझी लाईव्ह पण चालू करून देते, थोडासा व्हिडिओ शूट करेल आणि नंतर लाईव्ह चालू करून देईल. तर चाललं ही मशीन चेंज करायचं, दुसरी मशीन आणायची आहे आपल्याला, पण सध्याच नाही, हळूहळू तुम्हाला दिसेलच नंतर. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी सुरुवातीलाच सांगते कसं तुम्हाला सुद्धा व्यवस्थित याची माहिती मिळेल ना व्यवसायाची. आणि आत्ता ना सगळी पोरं, आता पोरांना क्रिसमसच्या सुट्ट्या लागल्यात, सगळी पोरं तुम्हाला सांगते पतंग उडवण्याच्या याच्यामध्ये आहेत, नादात आहेत. ही पोरं या माझ्या ओमाने तर तुम्हाला सांगते पाच ते सहा पतंगी आणून ठेवलेले आहेत. त्याला इतकं खेळायचं म्हटलं ना, इतका नाद असतो ना पतंगी म्हणा किंवा काय म्हणा. तर थोडं आहे आपल्याकडे प्रोडक्शन सध्या द्रोणचं. हे बघा एवढं प्रोडक्शन आहे. आता जो छोटा रोल आहे ना, ए ओमा हा रोल उन्हात नाही बरं, असं ढकलत ढकलत नाही उन्हात. शिवणला आवाज दे,
राहू दे, माया खायचं तेवढं जाते.
उचल मग ताकद आहे.
बंद झाले ते.
काय काय झालं?
काय केलंस तू? बटन दाबल्या गेलं. बटन चालू कर शिवण इकडचा.
बंद होतं. चालू आहे सगळे सगळे चार ते चार बटन चालू आहे.
हा नाही, हा आता झालंय का? अरे तसं कर ना चालू, उलट्या डोक्याची पोर आहे ती.
सर, सर, सर.
हा. तर रोल थोडासा सुकून घेते आता. ऑलरेडी तर सुकलेलाच आहे तो, पण अजून उन्हात घे पुढं आणखी, तिथे लगेच सावली येणार आहे. घे पुढं. अति हुशारपणा कमी करत जा जरासा.
मी काय केलं?
मी काय केलं तर?
मी काय नाही केलं.
हा छोटासा रोल राहिलेला आहे तो, जास्त नाही राहिलेला आहे, ते मला दिसत आहे ना बघा, तेवढा छोटा रोल राहिलेला आहे. तो आता संपून घेते. तो काय अर्धा पाऊण तासामध्ये संपून जाईल, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही. आणि बघू आता ते ऑल इन वन मशीन घ्यायचं आहे आपल्याला. तर सर म्हणाले की मॅडम ऑल इन वन मशीनच ठेवा, म्हणजे त्यामध्ये तिन्ही प्रोडक्शन, द्रोण, पत्रवाळी आणि डिश तिन्ही पण तयार होतात. मग त्यामुळे कसं कस्टमर म्हणजे घेतानासुद्धा हे करतो ना की नाही बाबा आम्हाला मशीन पाहिजे, तर तिन्ही एकत्र तयार झाले पाहिजेत. म्हणजे दोन जण. आता माझं कसं ह्यामध्ये डिश पण तयार होते, पत्रवाळी पण तयार होते आणि द्रोण पण तयार होतात. ह्यामध्ये फक्त द्रोण तयार होतात आणि खाली जी रूममध्ये आहे ती मशीन त्यामध्ये सुद्धा डिश, पत्रवाळी आणि द्रोण तिन्ही पण तयार होतात. पण तिन्ही मशीन माझ्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत. पण असं ह्या एवढ्या जागेमध्ये आपण ते एकच मशीन ठेवणार आहोत. तर तुम्हाला दिसेलच ते आल्यावरती. ज्यावेळेस मी आणेल, मी असं काही तारीख फिक्स सांगत नाही की हां मी आता आणणार आहे की नंतर आणणार आहे, तर ज्यावेळेस मी आणणार आहे ना तर त्यावेळेस तुम्हाला दिसेलच. आता तुम्हाला आजूबाजूच्या पोरांचा खूप आवाज येत असेल, तो आवाज अजिबात म्हणजे त्याकडे लक्ष देऊ नका, कारण की इथं ना एवढी रश आहे ना, खूप रश आहे आणि आवाज भरपूर येतो इथे. सगळीकडे अशा बिल्डिंग वगैरे आहेत भरपूर असं, म्हणजे आमच्या साईडला ना असे इतके रेंटर वगैरे आणि खूप आहेत, खूप आहेत. आता ही बघा, ही चार मजली बिल्डिंग आहे, मोठीच्या मोठी. सगळे इथे रेंटनी राहतात, ओनरसुद्धा तिथे राहत नाही, सगळे रेंटनी राहतात इथे. आणि इथे पतंगा आणून ठेवल्या, प्लेट वगैरे, त्यानंतर पाणी प्यायचं. तर कसं असतं, आपल्या जे दुसऱ्या चॅनलवरती सगळी माहिती दिलेली आहे, त्यामध्ये ना मी सगळे आपले याचे व्हिडिओ शेअर करत असते, मशीनची माहिती टाकत असते, मशीनीचे फोटो टाकत असते, व्हिडिओ टाकत असते, सगळ्या गोष्टीचे. तुम्ही त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा. मी आजच्या त्या दिवशी मी म्हणाले होते की मी लिंक शेअर केलं, पण लिंक शेअर केली नाही मी, सॉरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की लिंक शेअर करणार, तर नक्की बघा तुम्ही. तर अजून तर काही हिटिंग झालेलं नाही आहे. आता मी हिटिंग करते आणि सॉरी आता मी प्रोडक्शन चालू करते. झाले अजून दोन मिनटं फक्त, प्रोडक्शन चालू करते मी आता. ठीक आहे, चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरू नका अजिबात. घेते.
घरकाम झाल्यानंतर कसं असतं की आपल्याकडे बराचसा असा मोकळा वेळ असतो आणि त्या वेळेमध्ये काहीतरी काम करावं जेणेकरून त्या कामाचे दोन चार पैसे आपल्याला मिळतील आणि घरासाठी पण आपला हा संसारासाठी पण हातभार लागतो, असं प्रत्येक महिलेला वाटतं. आणि अशा भरपूर महिला आहेत ज्यांनी घरगुती गृहउद्योग चालू केलेले आहेत. कोणी फूड बिझनेस करतं, कोणी कपड्याचा व्यवसाय करतं, कोणी ह्या व्यवसायामध्ये बऱ्याचशा महिला आहेत ज्यांनी मोठे मोठे प्लांट उभे केलेले आहेत, खूप मोठे हे आहेत त्यांचे गोडाऊन आहेत. तर माझं हे छोटंसं स्टार्टअप आहे. म्हणजे सुरुवात मी एका मशिनीपासनं केली होती आणि त्यानंतर मग आता माझ्याकडे टोटल तीन मशिनी आहेत. तर झाल्या तीन मशिनी. पहिलं मी म जी मशीन आहे ना ती माझ्या रूममध्ये ठेवलेली होती, तर अजूनही ती मशीन माझ्या रूममध्येच आहे, जी की मी कंटिन्युअसली चालवत असते. आणि ह्या दोन मशिनीसाठी मी हे वरती शेड तयार केलेलं आहे. आता माझं प्लॅनिंग चाललं आहे की तिन्ही मशीनमध्ये जे एक मशीन एकत्र येतं, म्हणजे तिन्ही प्रोडक्ट तयार होतात त्यात द्रोण, पत्रवाळी आणि डिश, तर ते मशीन माझं आणायचं चाललेलं आहे. पण ते लगेच आणणार नाही आहे मी, तुम्हाला दिसेलच ज्यावेळेस मी आणेल त्यावेळेस तुम्हाला दिसणारच आहे. तर ज्यांच्याकडे जागा नाही मग ते असं छोटं मशीन पण वापरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही ह्याला. छान मशीन आहे, तुम्ही व्यवस्थित एका साईडला ठेवू शकता. आता हे जे द्रोणचं मशीन आहे ना ते मी रूममध्येच ठेवलं होतं, पण नंतर मग हे तिसरं मशीन पण आणलं, तर त्यामुळे काय झालं की मला शेडच तयार करावं लागलं आणि बरं राहतं, सगळं मटेरियल वगैरे तिथं राहतं, म्हणून मग मी हे छोटंसं शेड तयार करून घेतलेलं आहे. तर आता मी इथं द्रोण गोळा करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. तुम्हाला काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता तुम्ही. त्यानंतर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जी काही माहिती हवी असेल व्यवसायाची ती आपल्या दुसऱ्या चॅनलवरती दिलेली आहे. ऑल इन्फॉर्मेशन, ते चॅनल चांगलं ग्रो झालेलं आहे आणि छान सबस्क्रायबर वगैरे आहेत त्यावरती. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्त रहा, मस्त रहा आणि माझे व्हिडिओ बघत रहा. Bye bye, thank you so much.